अनुरावली शब्द प्रकटी चला चलापुरती अनुरावली शब्द प्रकटती चलापुरती विज्ञानाचा

परिणाम म्हणजे अशुकता अशुकता वाढताना मानवी चुका कमी करण्याची क्षमता असल्यामुळे मानवी चुका टाळता येतील दुसरं म्हणजे वापरण्यात कापुरावा उत्पादनात वाद कोणत्याही क्षेत्रामध्ये कोणत्याही यंत्रामध्ये या कृत्रिम

राहणाऱ्या मुलाने आपल्या वडिलांसाठी एक तयार केला आणि तो त्यांच्या दाखल केला तो समजा त्यांचे समान विल करतो काय